नमस्कार मंडळी, आज मी बनवलेल्या आहेत surlichya vadya. त्याला मी छान गार्निश करत आहे ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून. आणि तुम्ही बघू शकता की या surlichya vadya नेहमीसारख्या टिपिकल पिवळ्या नाही आहेत, तर या दिसत आहेत आपल्याला गुलाबी रंगाच्या आणि गुलाबी रंग आलेला आहे एकदम नॅचरल इंग्रेडियंट्सपासून. यामध्ये मी बीटरूट आणि टोमॅटोची प्युरी यूज केलेली आहे. ती कशी यूज केलेली आहे, काय प्रोसेस आहे, कशा टेक्निकने बनवलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा YouTube marathi recipes आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन पण प्रेस करा. तर सगळ्यात आधी मी एक बीटरूट आणि 2 टोमॅटो कुकरमधनं व्यवस्थित उकडवून घेतलेले आहेत आणि त्याची खूप फाईन पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे मिक्सरमधनं. हे बघा, तुम्ही बघू शकता अजिबातच त्याच्यामध्ये भाज्यांचे तुकडे नाही राहिले पाहिजेत. तर चला तर मग एक कढई मी घेतलेली आहे डायरेक्ट, जी आपण गॅसवर ठेवणार आहोत. त्यामध्ये मी अर्धा कप दही घेतलं आहे. त्या दह्याला विस्कने मी व्यवस्थित फेटून घेत आहे. जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर अवेलेबल असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. मी विस्कने फटाफट याला फेटून घेत आहे. व्यवस्थित दही मोडून घ्यायचं आहे कारण आपल्याला खूप स्मूथ बॅटर बनवायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर जी आपण प्युरी बनवली होती टोमॅटो आणि बीटरूटची, ती अर्धा कप मी ह्याच्यामध्ये घातली आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता प्युरी घातल्या घातल्या किती अमेझिंग कलर आलेला आहे, गुलाबी रंग मस्त. ह्याच्यामध्ये आपण काही साहित्य घालूया अजून. आपल्याला घालायचं आहे अर्धा कप चण्याचं पीठ, रेग्युलर बेसन जे आपण वापरतो ते, पण थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे अर्धा कप मी घेतलेला आहे. पाणी घालण्याच्या आधी आपल्याला बेसन घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये गुठळ्या पडू शकतात, त्या नको पडायला म्हणून. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आलं आणि मिरचीची पेस्ट ह्याच्यामध्ये घालत आहे. आलं थोडंसं कमी, मिरची जास्त, मीठ, साखर आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा. आता मेक शुअर करायचं की ह्याच्यामध्ये गुठल्या नाही आहेत आणि पाणी घालून स्मूथ बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी टाकायचं आहे, मिक्स करत जायचं आहे. मेजरमेंटच्या हिशोबाने जर मी तुम्हाला सांगू तर साधारणपणे मला 1 कप पाणी लागलेलं आहे. तर अर्धा कप दही, अर्धा कप प्युरी, अर्धा कप चण्याचं पीठ आणि 1 कप पाणी, हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने पातळ बॅटर आपल्याला करून घ्यायचे आहे. एकदा व्यवस्थित मिक्स झालं, मेक शुअर की ते एकदम स्मूथ आहे. त्यानंतर आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता गॅसवर ठेवल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. ताकापेक्षा हे थोडंसं दाटसर आहे. तर कंटिन्यू आपल्याला या स्पॅच्युलाने ढवळत ढवळत मिक्स करायचं आहे.
थोडी टाईम कन्झ्युमिंग टीडियस प्रोसेस आहे, पण स्पॅच्युला आपल्याला कढईमधनं अजिबात काढायचा नाही आहे, नाहीतर मिश्रण कढईमध्ये खाली लागू शकतं. तुम्ही बघू शकाल की हे दाटसर होत चाललेलं आहे हळूहळू. साधारण 4 ते 5 मिनटं लागतात हे एवढं दाटसर व्हायला. आता मिश्रण हळूहळू आपलं तयार होत आलं आहे. आपण चेक कसं करायचं, तर आपण एक काम करायचं, एक थोडी छोटीशी डिश घ्यायची, त्याच्यावर चेक करायचं की हे मिश्रण स्प्रेडेबल झालेलं आहे का नाही. तुम्ही बघू शकता याच्या ऑलरेडी प्लेट्स पडत होत्या आणि हे मिश्रण व्यवस्थित आपण स्प्रेड करू शकत आहोत आणि ते निघतही आहे डिशमधनं. तर आता फक्त 2 मिनटं हे गॅसवर ठेवून लगेचच आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी एका स्टीलच्या थाळीला मी तेल लावून घेतलं होतं आणि त्याच्यावर हे मिश्रण मी पसरवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही प्रोसेस जरा पटापट करायला लागते, त्यामुळे मी तुम्हाला ॲडवाईज करीन की 2 ते 3 स्टीलच्या डिश ग्रीस करून रेडी ठेवा, कारण हे मिश्रण एकदा थंड झालं ना की त्याला तुम्ही स्प्रेड करू शकणार नाही. त्यामुळे साधारणपणे कोमट असतानाच आपल्याला हे करायचं आहे आणि नॉर्मल लाडवांसारखं वगैरे आपण ह्याला पुन्हा पुन्हा गरम नाही करू शकत. त्यामुळे लक्षात ठेवा, ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. 2 ते 3 थाळ्या तुम्ही रेडी करा. या प्रकारच्या मेजरमेंटमध्ये साधारणपणे 3 थाळ्या मला लागल्या होत्या सुरळीच्या वड्या करायला. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते आहे की हे एक्झॅक्टली कसं स्प्रेड करायचं. स्टीलचा असा कालथा घेऊन त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे डिशवर. हे बघा, अशा पद्धतीने स्मूथ छान पातळ लेअर झाली पाहिजे, दाटसर लेअर नको याची, नाहीतर मग काय होतं ना, आतून ते अजून थोडं ओलसर राहतं. त्यामुळे एकदम छान पातळ लेअर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे आरामात स्प्रेड होत आहे व्यवस्थित एकदम. त्याला पसरवून घेणं गरम असताना इम्पॉर्टंट आहे. वड्या तुम्ही नंतरही करू शकता मिश्रण गार झाल्यानंतर, पण मेक शुअर करा की आधी थाळीमध्ये तुम्ही मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. सुरळीच्या वड्या आपल्याला हे मिश्रण थंड झाल्यावर वळून घ्यायच्या आहेत. हे बघा, भाज्या घातल्यामुळे हे मिश्रण थोडंसं सॉफ्ट आहे, जास्त एक्स्ट्रा स्मूथनेस आहे त्याला, त्यामुळे थोडं डेलिकेटली हे पसरवायला लागतं आहे. पण ह्याची चव खूपच सुरेख लागते, खूप हेल्दी आहे. बघा, मी तुम्हाला फार डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे की कसं हे मिश्रण पसरवायचं आहे आणि कशा याच्या वड्या वळून घ्यायच्या आहेत. चला तर मग मिश्रण इक्वली पसरवून झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊ देऊया. थोडंसं गार झाल्यानंतर पिझ्झा कटरने किंवा तुमच्याकडे जी सुरी असेल त्याच्याने असे इक्वल पार्ट्समध्ये त्याला कट देऊन घ्यायचे आहे. हे बघा, हलक्या हाताने असे कट द्यायचे आहेत आणि मग त्यानंतर आपण सुरळीच्या वड्या वळू शकतो.
आता तुम्ही बघू शकता या व्यवस्थित डिशमधनं सुटत आहेत आणि आपण याला वळू शकतो आहोत. हे बघा, अशा पद्धतीने त्याची मागची बाजू एकदम मस्त शायनी झालेली आहे, जेलीसारखी कन्सिस्टन्सी त्याला आलेली आहे. हे बघा, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही डिश सगळ्यांना फार आवडते. तुम्ही बघू शकता किती छान जेलीसारखी दिसत आहे. याला आपण सुरळीच्या वड्या म्हणतो, गुजरातमध्ये याला khandvi म्हटलं जातं. मस्त लेयर्स याला पडलेले आहेत, छान स्मूथ झालेली आहे. आता एक फोडणी करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये तेल, मोहरी, हिंग, थोडेसे तीळ मी घातले आहेत, पांढरे तीळ, एक मिरचीचा तुकडा, कडीलिंब, या सगळ्या जिन्नसला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सुरळीच्या वड्यांवर ही फोडणी द्यायची आहे. या सुरळीच्या वड्यांमध्ये तुम्ही खोबरं कोथिंबीरीचं स्टफिंगही करू शकता, पण मी जनरली प्रेफर करते खोबरं आणि कोथिंबीर वरतून गार्निश करणं. जसं तुम्ही बघू शकता मी आधी याला फोडणी दिलेली आहे आणि ओलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट आणि कोथिंबीर वरतून गार्निशसाठी वापरत आहे. अशा पद्धतीने सुरळीच्या वड्या तयार आहेत आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मोर इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी.